मंडळी, न खाई भोगी तो सदा रोगी हे जर तुम्ही ऐकत आला असेल तर तुम्हाला भोगी म्हणजे काय हा प्रश्न नक्कीच पडला असेल. तर अशाच ह्या भोगी सणाविषयी आणि त्याचे विशेष महत्त्व याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा. त्याचबरोबर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी जो दिवस असतो त्याला भोगी असे म्हटले जाते. भोगी हा शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. भोगी याचा अर्थ खाणे म्हणजेच खाण्याचे पदार्थ उपभोगणे असा आहे. भोगीचा दुसरा अर्थ भोगसुद्धा आहे. म्हणूनच भोगीच्या दिवशी नैवेद्य बनवून देवाला अर्पण केला जातो. भोगी हा सण जानेवारीच्या मध्यात येतो. हेमंत ऋतूमध्ये येणारा हा सण धनधान्यांनी बहरलेला असतो. ह्यावेळी अनेक धनधान्य भरपूर प्रमाणात बहरलेले असते आणि याचा चविष्ट पद्धतीने आहारात वापर केला जातो. हा सण आनंद उपभोगण्याचा आहे. हा सण कसा साजरा करावा याविषयी विशेष माहिती मी तुम्हाला आता सांगणार आहे. या दिवशी सकाळी लवकर आपण उठायचं, घर स्वच्छ करायचं, सभोवतालचा परिसर देखील निर्मळ करावा. दरवाजाच्या समोर सुरेख अशी रांगोळी काढावी, अभ्यंग स्नान करावे. स्नान करताना पाण्यात पांढरे तीळ अवश्य घालावे. नवीन कपडे परिधान करून महिलांनी नवनवीन अलंकार धारण करावे. या दिवशी काही विशेष पदार्थ बनवले जातात. त्यामध्ये भोगीची भाजी, खिचडी, बाजरीची भाकर असे पदार्थ बनवले जातात. भोगीच्या भाजीमध्ये पावटा, घेवडा, वांगी, हरभरा, गाजर, शेंगदाणे, वटाणा, फ्लावर, चाकवत, त्याचप्रमाणे अशा शेंग सोलव्याच्या भाज्या त्यामध्ये टाकून बोरं, ऊस घालून ही भाजी बनवली जाते आणि त्यासोबत तीळ लावलेली बाजरीची भाकर केली जाते. काही भागात शेंग सोलवा डाळी घालून खिचडी देखील केली जाते. अशा काहीशा परंपरा आहेत. ह्याच भोगीच्या भाजीला मराठवाड्यात खेंगट असे देखील म्हटले जाते. या दिवशी भोगीची भाजी, भाकरी, खिचडी बनवून देवाला नैवेद्य दिला जातो आणि सुवासिनीला देखील घरी बोलवून जेवायला दिले जाते. जर हे शक्य नसल्यास तुम्ही हे पदार्थ बनवून भोग म्हणून सुवासिनीच्या घरी देखील नेऊन देऊ शकता. तर ह्या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून नवीन चांगल्या गोष्टीचा स्वीकार करावा असं म्हटलं जातं. तर अशा ह्या भोगी सणाच्या तुम्हाला माझ्याकडून आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला हार्दिक शुभेच्छा. पुन्हा आपण भेटूयाच अशा महत्त्वपूर्ण माहितीसोबत. त्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.